मी केंद्रामध्ये कृषी खात्याचा मंत्री होतो. यवतमाळ जिल्ह्याच्या दौऱ्यावरती गेलो. एका शेतकरी भगिनीच्या घरी गेलो. तिच्या नवऱ्याने आत्महत्या केली होती. मी तिला विचारलं, तुझ्या पतीने अशी भूमिका का घेतली? तिने सांगितलं, माझा नवरा सकाळी 6:30 वाजता शेतामध्ये औषध फवारायला गेला. औषध फवारून माघारी आला तर दारामध्ये बँकेचे साहेब होते. त्यांनी कर्ज भरण्याचा तगादा लावला. ते सहन झालं नाही म्हणून उरलेलं औषध माझ्या नवऱ्याने घेतलं आणि आपलं शरीर देह संपवलं. हे ऐकून माझं काळीज फाटलं. जगाचा पोशिंदा माझा शेतकरी, भारतीय अर्थव्यवस्थेच्या पाठीचा कणा असलेला माझ्या शेतकऱ्याची अवस्था पाहिली. माझं अंतःकरण हळहळलं, वाईट वाटलं. मी केंद्रामध्ये मंत्री होतो. मंत्रिमंडळाची मीटिंग बोलवली आणि सगळा प्रकार मी त्या ठिकाणी सांगितला. ज्या अर्थव्यवस्थेचा पाठीचा कणा माझा शेतकरी आहे, त्या शेतकऱ्याची अवस्था अशी. आणि म्हणून आमच्या सरकारने कॅबिनेटमध्ये निर्णय घेतला आणि महाराष्ट्रासाठीच नाही तर संपूर्ण देशामध्ये सगळ्यात मोठी कर्जमाफी देण्याचा निर्णय आमच्या सरकारने घेतला. मी महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होतो. किल्लारीचा भूकंप झाला, किल्लारी जमीनदोस्त झाली. किल्लारीच्या पुनर्वसनाची सगळ्यात मोठी जबाबदारी मुख्यमंत्री या नात्याने माझ्यावरती होती. हा शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र, पुरोगामी विचारसरणी जोपासणारा महाराष्ट्र, ज्यावेळी देशावरती संकट येतं, राज्यावरती संकट येतं, जात पात धर्म पक्ष बाजूला सारून देशहितासाठी, महाराष्ट्र हितासाठी लोक एकत्र येतात. हा आपल्या देशाचा आणि महाराष्ट्राचा इतिहास आहे. ही स्वाभिमानाची गोष्ट आहे. मी लोकांना मदतीचं आवाहन केलं. उद्योगपती असतील, उद्योगधंदेवाले असतील, व्यापारी असतील, सगळ्यांनी भरभरून मदत केली म्हणून आपण किल्लारीचं पुनर्वसन करू शकलो. ही अभिमानाची गोष्ट आहे. पण हल्लीचं राजकारण आता ठोक्याच्या बाहेरचं झालेलं आहे. कोण कोणत्या पक्षात जाईल सांगता येत नाही.
आता आमचे अजित पवार आम्हाला सोडून गेले, सुनील तटकरे गेले, आदिती तटकरे गेले, छगन भुजबळ गेले, धनंजय मुंडे गेले. आमच्याकडे असताना म्हणायचे, साहेब तुम्ही आमच्या हृदयामध्ये, तुम्ही आमच्या हृदयामध्ये. मला प्रश्न पडायचा, एवढे सगळे बसायला माझं एवढं हृदय मोठं कसं असू शकतं? कदाचित त्यांना बसता आलं नसेल म्हणून मला सोडून गेले. माझा पक्ष पळवला, माझं चिन्ह चोरलं. काका मला वाचवा, काका मला वाचवा असे म्हणणारे अजित पवार काकाला अडचणी निर्माण करून गेले. काय सांगायचं? असं जे आम्ही केलं तेच आमच्या वाट्याला आलं, एवढंच मला यातून सांगायचं.